कोण रडायले हो?
डोळ्यात ड्रॉप टाकलाय तो, काय रडायलो. नमस्कार मित्रांनो, Akash Sanap Vlog मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर तुमच्या मित्रावर एक आळस म्हणून एक शत्रू आहे, ते थोडा हवी झालाय. तर मी आता झोपतो थोडा, आता मस्त खाल्लंय पिल्लंय थोडंसं, झोपतो. त्याच्यानंतर मी तुम्हाला खूप काही चांगलं चांगलं दाखवतो आज. Bye, good night.
झोपला कुंभकर्ण. कोण रडायले हो?
डोळ्यात ड्रॉप टाकलाय तो, काय रडायलो.
हं? आपली डॉक्टर तुमच्या डोळ्यात परत ड्रॉप टाकायली.
हे आद्या
हा दी, बाबाच्या डोळ्यात ड्रॉप टाकायली.
इकडे तिकडे डोळे करायचे ना असे
हा.
ड्रॉप. ए पोरी इकडे तिकडे.
<laughs> टाकू द्या, टाकू द्या. तिनं पाहिलं ना मला ड्रॉप टाकताना, म्हणून ती टाकायची इच्छा व्हायली.
आपण मला गुदगुले आल्यात ना तिथं. हे पोरी गुदगुले आल्यात ना मला.
हे आपली डॉक्टर जी ड्रॉप हलवायली आणि टाकले पप्पाच्या डोळ्यात ड्रॉप. तू डोळ्यात टाकायली का नाकात टाकायली? <laughs>
ए
ड्रॉप टाकायली पिलू, ड्रॉप टाकायली पप्पाच्या डोळ्यात. पप्पाला प दे, जाऊ दे, प दे पप्पाला. आ. डोक्याला प दे पप्पाच्या. बस बस बस, आता काय डोक्या डोळ्यात खूप सोटी ड्रॉप.
तर मित्रांनो आता आपण थोडी एडिटिंग चालू होती, तर दिव्यानं आपल्याला मस्त चहा आणलाय, गुळाचा चहा आणलाय मित्रांनो, एकदम छानपैकी. तर मी काय करतो, एक काम करतो, मी तुम्हाला टेस्ट सांगतो कसा तयार झालाय चहा, कसा झालाय तर पाहूया. बघा इकडे चहाकडे एकदा, हे बघा चहाकडं, हा गरम गरम चहा आहे. आणि खास चाय लवरसाठी. आपल्याला तर बशीमध्ये चहा प्यायला आवडते बरं का मित्रांनो, आपल्याला कपान चहा प्यायला आवडतच नाही.
सरळ सांगा ना, तोंड वाजते.
आता बघा, थोडासा चहा घ्यायचा, थोडासा चहा घ्यायचा, दोन भुया अशा वरी करायच्या, दोन भुया आहेत का ह्या, अशा वरी करायच्या,
हम्म.
थुट्टी पुढं करायची तो होट.
हम्म.
अप्रतिम आनंद सुख, वा वा.
आहा, वा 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 वा. तर चला मित्रांनो, आता आपला हातपाय वगैरे फ्रेश झालो मस्त. तर आता आपल्या आद्याला बाहेर खेळायला घेऊन चाललोय. आद्या हाय कर, हाय बाय कर मम्मीला, मम्मीला बाय कर,
बाय बाळा. ती गाडीची चाबी. गाडी गाडी नाही जायचं, गाडीवर नाही जायचं.
बाय कर. चल चल इकडे बाहेर ये, चल भूर जायचंय, चाबी नको घेऊ. लय जागा होय, चाबी गाडीची चाबी घेऊन येते. हा बघा मित्रांनो, चाबी आणि तीच. ए आद्या
तो पोटची पण गरज.
चाबी आणायली, चाबी नको आणू. बाय
ए ए राहू दे.
बाय
ती बाय म्हणाली तुला.
बाय बाय, चल बाय.
जा.
चल दे इकडे चाबी दे, चाबी दे मला, दे ना तू, मग तुला नेतच नाही मी. हे पहा आता आजीची काडी घेतली ना आद्यानं.
तुला दे.
दे दे दे, हा शाबाश.
शाबास. विचार विचार, इकडं पाय ना,
आद्या तिकडे बघ.
इकडं पाय.
ए आद्या बोट का तोंडातलं. आद्या
चिव.
नाही नाही नाही,
हाय.
कुठं जाती काडी घेऊन?
<laughs>
हा कुठं जाती?
कुठं जाती मा, कुठं जाती? शाबास.
चला चला
टा टा टा.
चल चल चल.
हा, पप्पाकडे पाय, पप्पाकडे पाय, पप्पा.
आद्या. आमच्या शिक्षक कॉलनीचं, शिक्षक कॉलनी राजा मित्रमंडळ गणेश मंडळाचं सिद्धविनायक गणेश मंडळ औंढा नागनाथ, स्थापना दोन हजार दोन, वर्ष तेवीसवे. हे आमच्या गणपतीचं सिम्बॉल होता. इथे आम्ही इथे गणपती मांडला होता मित्रांनो शिक्षक कॉलनीचा. मस्त स्टेज वगैरे करून शिक्षक कॉलनी, सुसज्ज कॉलनी आमची शिक्षक कॉलनी. आणि आपली आद्या मस्त खेळते इथं बघा बरं. आद्या काय खेळली तू? कोणाला आवाज द्यायली? हे तिचे छोटे छोटे मित्र. हाय करा रे
हाय.
आद्या, हाय कर तू, हाय कर.
हाय. हाय.
आता आपली आद्या ती पळून. हा धरा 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 धरा.
बोट काढ तोंडातलं आद्या. <laughs>
आद्या आद्या.
ढकल तू. हम्म आद्या ढकलायली. कशी ढकलायली आद्या? अय.
अयो
<laughs> हम्म ढकल
देखा
ढकल गाडी ढकल, झुकझुक गाडी. आद्याच्या मैत्रीण आल्या मित्रांनो. अजून आद्याच्या मैत्रिणीनं काय दिलं आद्याला? आद्या काय दिलं?
काढ फेकून दिलं.
घे ना ती. हाय कर, हाय कर मैत्रिणीला. हा आद्याला ढकलायचं, फक्त ढकलायचं. आद्याला ढकलायला मजा यायली. कशी ढकलायली आद्या बघा. हा दाखवते ती आता तुम्हाला. हाय का कशी ढकलायली?
ती कशी ढकलते ताकद आणि बघ.
अरे आद्या पडली, पडली आद्या, उठ उठ,
द्या आद्या
पडली आद्या.
ढकल चल चल ढकल.
हम्म अजून ढकलायला बसली, ढकलत राहते आद्या.
असं तर मी मेडी.
आता मी आलोय घरी. तर जेवणामध्ये मस्त आज सात्विक जेवण आहे. सात्विक कोणतं जेवण म्हणतात दिव्या?
सात्विक साधं सिंपल डाळ भात, डाळ भात भाजी.
साधं सिंपल. आद्या आणि मी जेवण करायलो मित्रांनो. बघा आद्या कशी बुडून खाते. हां खाय बरं, हां खाय, तिला सांगायचं कामच नाही. खाय आद्या, खाय ना. हां ही आहे डाळ, चपाती, भात आणि शेंगांची भाजी. दिव्या याच्यात थोडं लोणचाची कमी दिसायली आणि पाण्याची कमी दिसायली ग. पाणी बॉटल नाही ना. आद्या खाय खाय मग. तर मी तुम्हाला मस्त एकदम टेस्ट सांगतो मित्रांनो. आता टेस्ट असं बुडवायचं. हा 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 हम्म हम्म हम्म. घरच्या जेवणाचा स्वादच वेगळा आहे. स्वॅग स्वाद, वा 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 वा. तर चला मित्रांनो, तुम्ही बी करा जेवण मस्त, टामटूम राहा, मजेत राहा, हसत राहा, खेळत राहा आणि मला लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. लाईक, सबस्क्राईब, फॉलो, इंस्टाला फॉलो करा, फेसबुकला करा.
मित्रांनो, आता आपण एक आपला हरभऱ्याचा घट्टे भाजले. घट्टे म्हणतात ना ते, काय म्हणतात काय म्हणतात त्याला, घट्टे भाजले आपण, हरभरं भाजलं. तर चला चला तुम्हाला मी दाखवतो. इकडे बघा, आपण आणलंय भाजून हरभरं, आहे का नाही दिव्या? दिव्या आपली आद्या गेली झोपी.
मी बोलायली.
हम्म तर हे बघा, मस्त भाजलंय. लॅपटॉप, हरभरं, पाणी आणि तुमचा मित्र आकाश.
के बारे में आप लोग बात करते नजर आते हैं.
हॅलो फ्रेंड्स, तर मी तुम्हाला याची टेस्ट सांगतो.
मतलब it clearly looks like आप सबका गेम उनसे ऑब्सेस्ड है, आप लोग उनके आपका गेम उन पर चल रहा है.
बघा इकडं मित्रांनो, मी तुम्हाला टेस्ट सांगतो एकदा. तर हे बघा,
Yes, we are sitting and bitching about her. Now, whether I should have said those things or no, you are free to judge what you want, but I spoke my heart out.
चांगलं भाजले का बघू.
जहाँ तक सना मकबूल और उनके फ्रेंड्स हमारे बारे में जो बात करते हैं, वो हमारी तरह डायरेक्टली नहीं बोलते होंगे, बट मजाक मस्ती में एक दूसरे चले हमको भी
हम्म एक नंबर.
हुळा, कोणाच्या भाषेत हुळा.
मारते हैं.
हुळा नाही, हुरडा म्हणतात ना,
हुरडा ज्वारीचा मक्काचा असते आणि याचा ही हुळा असते.
हुळा का? हम्म हरभरं भाजलं म्हणतात बा आपल्या इकडं, हरभरं भाजा.
हमारा जो छोटा अखबार था शिवानी, please please hear me out, hear me out, let me finish. Between somebody who is blunt and somebody who is scheming, I will always choose people who are blunt.
चला खाऊया.
So I find Maqbool scheming and I